सुखो बुद्धानुपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संघस्स सामग्गी समग्गानं तपो सुखो. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता महान करुणावान करुणेचा सागर तथागत सम्यक संबुद्ध, ज्या तथागतांनी संपूर्ण मनुष्य प्राण्यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी ज्या सद्धम्माची निर्मिती केली असा सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ बोधिसत्व गुणोपेतांग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आजच्या या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये श्रामणेर शिबिराला भोजनदान देणाऱ्या श्रद्धावान उपासिका आई प्रतिभाई युवराज अडकमोल, राहणार पिंपराळा हुडको जळगाव, त्याचप्रमाणे त्यांना या कुशलकर्मामध्ये पुण्यकर्मामध्ये सहकार्य करणाऱ्या संपूर्ण महिला मंडळ व धम्मसंस्कार वर्गातील विद्यार्थिनी, आज या मंगलमय प्रसंगी जे भोजनदान आपणा सर्वांना दिल्या गेलेलं आहे, भोजनदान भिक्खू संघाला देणे अत्यंत महान आणि असीम असं पुण्य आहे. अडकमोल परिवार तसा धार्मिक आहे. पूजनीय भंते अश्वजितजी दोन वर्ष या पिंपराळा परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं आणि त्यांची सेवा करण्यामध्ये महिला मंडळांचा खूप चांगल्या प्रकारचा सहयोग आहे.
त्यांच्या धम्मसंस्कारामुळे इथे धम्माचं बीजारोपण झालेलं आहे. त्याचाच परिणाम म्हणून आज जवळपास पंचेचाळीस बुद्धपुत्रांना त्यांनी आपल्या सम्यक श्रद्धेमधून भोजनदान दिलेलं आहे. अत्यंत स्वादिष्ट, अत्यंत रुचकर अशा प्रकारचं भोजनदान देऊन त्यांनी आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलेलं आहे. दानकर्म करत असताना भगवंत असे म्हणतात, आपल्या मनाची मानसिकता ही परिशुद्ध असावी, आपलं मन निर्मळ असावं, आपल्या मनामध्ये राग, द्वेष, लोभ, मोह नसावा आणि प्रसन्न चित्ताने जेव्हा आपण एखादं कर्म करत असतो तर ते कर्म आपल्याला आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त करून देण्यासाठी सहाय्यक ठरणार असते. खरं तर आज हे जे भोजन होतं, आज म्हणजे भोजन ते तिकडे विहारामध्ये आपल्या आई आणणार होत्या, परंतु पुन्हा <clears throat> त्यांच्या मनामध्ये अशी इच्छा झाली की आपल्या घरी भिक्खू संघ यावा आणि आपल्या घरी येऊन भिक्खू संघाने आपल्याला आशीर्वाद द्यावा, मंगलमैत्री करावी. त्या दृष्टिकोनातून आज आपण त्यांच्या राहत्या घरी भोजनदान स्वीकारलेलं आहे. भगवंताच्या सद्धमामध्ये असे अनेक उदाहरण बौद्ध साहित्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. विशेष रूपाने एक वेळचा प्रसंग आहे, सारीपुत्त भंते उपदेश करत असतात आणि सारीपुत्त भंते उपदेश करत असताना चार प्रकारचे लोक, जे दान देणारे व्यक्ती चार प्रकारचे आहे, या दृष्टिकोनातून भंते उपदेश करत असतात. पहिल्या प्रकारामध्ये असं म्हटलं जातं की मनुष्य स्वतः दानकर्म करत असतो, स्वतः शीलाचं पालन करत असतो, स्वतः पुण्यकर्म, स्वतः कुशल कर्म तो मनुष्य करतो, परंतु ते पुण्यकर्म, ते कुशल कर्म करताना इतरांना तो त्यामध्ये सहभागी करून घेत नाही. हा एक प्रकारचा मनुष्य आपल्या जीवनामध्ये कर्म करत असतो. दुसऱ्या प्रकारचा मनुष्य म्हणजे स्वतः तर काहीच करत नाही, परंतु इतरांना मात्र सांगताना तो नेहमी चांगलं सांगत असतो की दानकर्म करावं, शीलाचं पालन करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा. दानकर्म, शीलाचं अनुसरण, प्रज्ञेचा अभ्यास करणं हे अत्यंत चांगल्या प्रकारचं आहे, हे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. अशा प्रकारे तो दुसऱ्यांना सांगत असतो, स्वतः मात्र कधीही तशा प्रकारचं कर्म करत नाही.
तिसऱ्या प्रकारच्या मनुष्यामध्ये भगवंत असे म्हणतात, म्हणजे सारीपुत्त भंते सांगतात की मनुष्य स्वतःही दानकर्म करत नाही, स्वतःही शिलाचं पालन करत नाही, स्वतःही प्रज्ञेचा अभ्यास करत नाही, परंतु इतरांना मात्र <clears throat> सांगताना ते इतरांना सुद्धा कधीच सांगत नाहीत की दानकर्म करावे, शिलाचं पालन करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा. आणि कदाचित जर कोणी दानकर्म करत असेल तर त्यांना ते दानकर्म करू सुद्धा देत नाहीत. चौथ्या प्रकारचा मनुष्य स्वतःही दानकर्म करतो, स्वतः शिलाचं पालन करतो, स्वतः प्रज्ञेचा अभ्यास करतो आणि इतरांना सुद्धा तो नेहमी सांगतो की आपण दानकर्म करावं, शिलाचं पालन करावं, प्रज्ञेचा अभ्यास करावा. हे चार प्रकार सारीपुत्त भंते समोरील जो जनसमूह असतो त्यांना समजावून सांगत असतात. पुन्हा मग याचा काय परिणाम होतो, काय विपाक होतो? आपण जर कर्म केलं तर त्याचा परिणाम, त्याचा विपाक आपल्या जीवनामध्ये मिळत असतो. भंते सांगतात की पहिल्या प्रकारचा जो मनुष्य आहे, जो की स्वतः दानकर्म करत असतो, इतरांना मात्र दानकर्म करण्याची तो प्रेरणा देत नाही, तर यदा कदाचित तो मनुष्य म्हणजे मृत्यूला प्राप्त झाल्यानंतर जर मनुष्यभूमीमध्ये त्याचा जन्म झाला तर त्याने कुशल कर्म केल्यामुळे, त्याने पुण्यकर्म केल्यामुळे, त्याने दानकर्म केल्यामुळे तो स्वतः सौंदर्यवान असतो, तो स्वतः बलवान असतो, तो स्वतः धनवान असतो, म्हणजे सर्व प्रकारच्या गुणाने तो परिपूर्ण असतो. परंतु त्याच्या सहवासामध्ये जे असणारे त्यांचे अपतेष्ट असतात, नातेवाईक असतात, मित्रमंडळी असतात, ते मात्र ना वर वर्णाने परिपूर्ण असतात, ना सौंदर्याने परिपूर्ण असतात, ना धनाने परिपूर्ण असतात. आणि त्यामुळे हा जरी सर्व प्रकारच्या गुणाने संपन्न असेल <clears throat> परंतु अपतेष्ट तशा प्रकारचे नसल्यामुळे ज्या सुखाला तो प्राप्त करायला पाहिजे त्या सुखाला तो प्राप्त करू शकत नाही. कारण अनेक अपतेष्ट त्याच्याकडे येत असतात, कारण तो धनवान असतो आणि अनेक लोक त्याला धनाची मागणी करतात गरजा पूर्ण करण्यासाठी. तर अशा पद्धतीने तो सुद्धा सुखपूर्वक जीवन जगत नाही असं भगवंतांनी म्हटलं आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रकार जो की स्वतः तर काहीच करत नाही, परंतु इतरांना मात्र करण्यासाठी तो प्रेरणा देत असतो. दानकर्म करण्यासाठी, शिलाचं पालन करण्यासाठी, प्रज्ञेचा अभ्यास करण्यासाठी भगवंत असे म्हणतात की यदा कदाचित मनुष्यभूमीमध्ये जर तो जन्मास आला तर मनुष्यभूमीमध्ये जन्मास आल्यानंतर त्याला कुठल्याही प्रकारचा लाभ होत नाही. ना तो सौंदर्याने युक्त असतो, ना तो वर्णाने युक्त असतो, ना तो धनाने युक्त असतो, परंतु त्याचे जे अपतेष्ट असतात, त्याचे जे नातेवाईक असतात ते खूप धनवान असतात, शीलवान असतात, गुणवान असतात, त्यागी असतात, परंतु याला मात्र कुठल्याही प्रकारचा लाभ होत नाही. का होत नाही? कारण हा फक्त दुसऱ्याला सांगत असतो, स्वतः मात्र कुठल्याही प्रकारचं कर्म तो करत नाही. तिसऱ्या प्रकारामध्ये भंते सांगतात की जो स्वतःही करत नाही आणि इतरांना सुद्धा करण्यासाठी तो प्रेरणा देत नाही, तर तोही ना सौंदर्याने, ना धनसंपत्तीने, ना कुठल्याही प्रकारच्या सुखसुविधेने तो युक्त असतो. त्याच्या परिवारामध्ये सुद्धा लोक कुठल्याही प्रकारचे म्हणजे धनवान नसतात, शीलवान नसतात, गुणवान नसतात, सदाचारी नसतात आणि अत्यंत दुःखपूर्ण अशा प्रकारचं ते जीवन जगणारे असतात. चौथ्या प्रकारामध्ये भगवंत असे म्हणतात, भंते सांगतात की जे स्वतःही करतात आणि इतरांना सुद्धा त्या कुशल कर्मामध्ये, पुण्यकर्मामध्ये सहभागी करून घेत असतात, तर त्या ठिकाणी यदा कदाचित जर मनुष्यभूमीमध्ये त्यांचा जन्म झाला तर भगवंत असे म्हणतात की ते स्वतः शीलवान असतात, सदाचारी असतात, गुणवान असतात आणि आपल्या आप्तेष्टांना त्या कुशल कर्मामध्ये, त्या पुण्यकर्मामध्ये सहभागी करून घेत असल्यामुळे त्यांच्या घरचे, त्यांच्या परिवारातले लोकसुद्धा शीलवान असतात, सदाचारी असतात, गुणवान असतात, म्हणजे सर्व प्रकारच्या गुणाने परिपूर्ण असतात. माता विशाखेचं जर उदाहरण आपण घ्यायचं असेल तर माता विशाखेच्या परिवारामध्ये चार हजाराच्या वर म्हणजे त्या परिवारातील त्यांची लोकसंख्या होती. माता विशाखेच्या परिवारामध्ये चार हजारापेक्षा जास्त अधिक लोक होते. तर चारही हजार चार हजार लोक माता विशाखेच्या घरामध्ये असताना सुद्धा सर्वच्या सर्व ते सौंदर्यवान होते, सर्वच्या सर्व ते शीलवान होते, गुणवान होते, प्रज्ञावान होते, म्हणजे सर्व प्रकारच्या गुणाने ते परिपूर्ण होते. त्याचं कारण होतं की चौथ्या प्रकारामध्ये ते मोडत होते. स्वतः तर दानकर्म, स्वतः तर कुशलकर्म, स्वतः तर पुण्यकर्म ते करतच होते, परंतु आपण केलेल्या कुशलकर्मामध्ये, आपण केलेल्या पुण्यकर्मामध्ये ते इतरांना सुद्धा सहभागी करून घेत होते. अशा प्रकारे हे चार प्रकार जेव्हा भंते लोकांना, जनसमूहाला सांगतात आणि देशना त्या ठिकाणी संपवतात. देशना संपन्न झाल्यानंतर त्या सर समूहामध्ये एक उपासक असतो जो की अत्यंत गरीब असतो. म्हणजे तो एवढा गरीब असतो की आज दिवसभर जर समजा त्याने काम केलं तर तो संध्याकाळी भोजन ग्रहण करू शकत असे, एवढा गरीब तो असतो. आणि मग तो विचार करतो की भंतेने ज्या पद्धतीने देशना केलेली आहे स्वतः कर्म करणे आणि इतरांना सुद्धा त्या कर्मामध्ये सहभागी करून घेणे हे मात्र अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि आपण सुद्धा अशा प्रकारचं कर्म केलं पाहिजे, अशा प्रकारची भावना त्याच्या चित्तामध्ये निर्माण होते. आणि तो लगेच उठतो आणि भंतेंना म्हणजे प्रणाम करतो आणि म्हणतो की भंते, उद्याच्या भोजनाचं माझा आपण स्वीकार करावा. उद्याचं भोजनदान भंते मी आपणास देत आहे, निमंत्रण आपण स्वीकार करावा. भंते मौन धारण करून त्या ठिकाणी निमंत्रण स्वीकारत असतात. मग तो विचारतो की भंते, आपल्यासोबत किती भिक्षू आहे? तर भंते सांगतात की माझ्यासोबत पाचशे भिक्खू आहे आणि भगवंत म्हणजे पाचशे भगवंताला सोडून पाचशे भिक्षू माझ्यासोबत आहे. तेव्हा तो म्हणतो की भंते, आपण सर्वच भिक्खू संघाला म्हणजे उद्याच्या भोजनाचं माझं निमंत्रण स्वीकारावं. बघा, जो स्वतः कार्य करून आपली उपजीविका करत असतो, परंतु पाचशे भिक्षूंचं निमंत्रण तो स्वीकारत असतो आणि भंतेजी सुद्धा त्याच्या निमंत्रण स्वीकारतात. आणि मग तो आपल्या गावामध्ये जातो. गावामध्ये गेल्यानंतर सर्व प्रत्येक घरी जातो तो आणि प्रत्येक घरी गेल्यानंतर त्यांना सांगतो की बघा, भगवंतासह भिक्खू संघाला मी भोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे. भगवंतासोबत पाचशे भिक्षू आहेत, जर आपली इच्छा असेल तर आपण भिक्खू संघाला भोजनदान देऊ शकता. मग ते म्हणतात की किती लोकांना द्यायचं आहे? तर ते म्हणतात की तुम्हाला जेवढं वाटेल तेवढ्या भिक्षूंना तुम्ही भोजन तयार करू शकता, म्हणजे तेवढ्या भिक्खूंसाठी तुम्ही साधन सामुग्री तयार करू शकता किंवा भोजन बनवू शकता. मग ते लोक म्हणतात की आम्ही पाच भिक्षूंना भोजन देऊ शकतो. पुन्हा दुसऱ्या घरी जातो, तिसऱ्या घरी जातो, म्हणजे अशा प्रकारे पाच दहा पाच दहा पाच दहा असं संपूर्ण गावामध्ये तो जातो आणि संपूर्ण गावामध्ये गेल्यानंतर लोकांना तो भोजन डिवायडेशन करत असतो. शेवटी मात्र एक घर असते, ज्या घरी ते दोघंही पती पत्नी अत्यंत गरीब असतात. म्हणजे आपण बघतो रस्त्याने रस्त्यावरती जे पाला लावून लोक म्हणजे राहत असतात, अशा प्रकारचं अत्यंत गरीब कुटुंब असते. आणि त्या गरीब कुटुंब जे लोकांच्या घरी जे काही कार्य करत असेल, काम करत असेल, तर त्याच्या बदल्यामध्ये मग त्यांना भोजन मिळत असे किंवा अन्य प्रकारचा थोडाफार मोबदला मिळत असे. अशा प्रकारच्या दुःख स्थितीमध्ये ते जीवन जगत होते. आणि मग जो हा नियोजन करणारा आहे, मग त्याला असं वाटतं की आपण बस सर्व गावामध्ये गेलो, सर्व लोकांना आपण सांगितलं की भगवंत भिक्खू संघाचं भोजनदान आपल्याला स्वीकार करायचा आहे. ज्यांना ज्यांना जे जे वाटलं ते ते भिक्षू त्यांनी घेतले, कोणी पाच घेतले, कोणी दहा घेतले, कोणी पन्नास घेतले. हा एक शेवटचं घर आहे. आपण तर सर्वांना सांगितलं आपल्या या गावामध्ये हा शेवटचं घर आहे, आपण याच्याकडे सुद्धा गेलं पाहिजे. कदाचित असं होऊ नये की आपण तर हे पुण्यकर्म करत आहोत, कारण भंते म्हणतात की स्वतः कर्म करणे आणि इतरांना त्या कर्मामध्ये सहभागी करून घेणे.
मग आपण सुद्धा याला सुद्धा याच्यामध्ये सहभागी करून घेतलं पाहिजे. आणि त्यानंतर तो त्यांच्याकडे जातो आणि त्यांना सांगतो की मी भगवंताला आणि भिक्खू संघाला भोजनाचं निमंत्रण दिलेलं आहे, जर आपली इच्छा असेल तर आपण भिक्षूंना भोजनदान देऊ शकता. मग तो म्हणतो की आम्ही तर खूप गरीब आहोत, आम्ही तर भोजन देऊ शकत नाही. आणि मग असं म्हटल्याबरोबर हे चारही प्रकार तो व्यक्ती त्या उपासकाला समजावून सांगतो. आणि ते चारही प्रकार समजून सांगल्यानंतर त्याला असं वाटतं की अरे, दान कर्म करणे कुशल कर्म आहे, पुण्यकर्म आहे. आणि तो म्हणतो की भन ठीक आहे, मी एका भंतेंना माझ्याकडे भोजनाचं निमंत्रण स्वीकारतो, एक भंते माझ्याकडे भोजनासाठी येतील. आणि तो निघून जातो. मग ज्या ज्या लोकांनी म्हणजे भोजनाचं म्हणजे भिक्षू घेतलेले असतात, कोणी पाच, कोणी दहा, कोणी पन्नास, या सर्व लोकांच्या नावामध्ये तो म्हणजे लिस्ट त्याची तयार करत असतो. आणि उद्याच्या भोजनाचं निमंत्रण म्हणजे तो जातो भंतेकडे, भगवंताकडे, आणि लोक मग येत असतात. आणि कोणी पाच सांगितलेले पाच भिक्षू घेऊन जातात, दहा, वीस, म्हणजे अशा प्रकारे सर्वच्या सर्व भिक्षू आपापल्या घरी ते घेऊन जात असतात. शेवटी हा सुद्धा म्हणजे जेव्हा उद्याचं भोजन आहे म्हणून तो विचार करतो की आता आपण तर स्वीकारलेलं आहे भोजनदान, आपण स्वीकारलं, त्याच्या पूर्वीचा प्रसंग आपण तर स्वीकारलं, परंतु आता भंतेंना जे भोजन बनवायचं आहे, आपण स्वतः जे खात होतो, आपल्याला ज्याने कोणी दिलं असेल तर त्यांच्याकडचं आपण ते खात होतो, परंतु भंते आपल्याकडे भोजनाला येत आहेत तर आपण चांगलं भोजन बनवलं पाहिजे. आणि मग चांगलं भोजन बनवायला पाहिजे तर मग तो विचार करतो की आपण आता काहीतरी मजुरी केली पाहिजे, काहीतरी काम केलं पाहिजे. आणि काम करण्यासाठी तो गावामध्ये जात असतो. गावामध्ये गेल्यानंतर एवढ्या मोठ्या लोकांना लोकांनी भिक्खूंना भोजनदान दिलं असतं तर बऱ्याच घरी म्हणजे त्याला काम मिळत असते. त्या दिवशी बऱ्याच घरी त्याला काम मिळते. आणि काम करताना मात्र तो अत्यंत प्रसन्न चित्ताने काम करतो. आणि प्रसन्न चित्ताने काम करत असताना मग ज्या घरी तो काम करतो ते लोक त्याला विचारतात की तुला आम्ही नेहमी काम सांगतो, परंतु एवढ्या प्रसन्नतेनं तू कधीही काम करत नाही. आज जे तू काम करत आहे ते अत्यंत प्रसन्नतेनं काम करत आहे, याला काय कारण आहे? तो म्हणतो की स्वामी, उद्या माझ्याकडे एक भंतेजी भोजनासाठी येणार आहे. ते म्हणतात की अरे, तू पण भंतेंचं भोजन घेतलं का? ते म्हणतो होय, मी पण भंतेचं भोजन घेतलं. अरे पण तुला तर तुझंही खाण्याची व्यवस्था नाही आहे आणि तू भंतेंचं भोजन स्वीकारलं. हो, तरी सुद्धा माझ्या मनामध्ये इच्छा झाली की मी सेवा केली पाहिजे, मी सुद्धा दानकर्म केलं पाहिजे. आणि मग तो प्रसन्नचित्ताने कार्य करतो. ज्यांच्याकडे तो कार्य करतो, जेवढा मोबदला ठरलेला असतो तो मोबदला तर त्याला दिलाच जातो, परंतु त्याच्या घरामध्ये असणारं अत्यंत स्वादिष्ट भोजनाचे जे पदार्थ असतात, कारण त्यांच्याकडे भंतेजी भोजनाला येत असल्यामुळे त्यांनी खूप साधन सामुग्री घरी आणून ठेवलेली असते, तर त्याच साधन सामुग्रीमधलं जे की अत्यंत चांगल्या दर्जाची साधन सामुग्री असते त्याच्यापैकी थोडीफार साधन सामुग्री त्याला ते देत असतात.
त्याची पत्नी सुद्धा लोकांच्या घरी काम करते आणि पत्नी सुद्धा लोकांच्या घरी काम केल्यानंतर ती सुद्धा खूप प्रसन्न चित्ताने काम करते. तिलाही तसंच विचारलं जातं, तीही म्हणते की आमच्याकडे भंतेजी भोजनासाठी येणार आहेत आणि तिला सुद्धा मोबदला तर दिलाच जातो, परंतु पदार्थ बनवण्यासाठी लागणारं जे साहित्य आहे ते सुद्धा तिला अत्यंत प्रसन्न चित्ताने ते लोक देत असतात. दिवसभर हे दोघंही कार्य करत असतात आणि दिवसभर कार्य केल्यानंतर साहित्यामध्ये असा उल्लेख आहे, असं म्हटलं आहे की इंद्र हे अशा प्रकारचं सर्व कार्य बघत असतो आणि एका गरीब व्यक्तींचं रूप घेऊन त्या ठिकाणी त्या गरीब परिवाराकडे तो येत असतो की काहीतरी कार्य आहे का. हे दिवसभर म्हणजे कार्य करून खूप थकलेले असतात आणि तो म्हणतात की उद्याचं भोजन आम्हाला भंतेचं तयार करायचं आहे, जर आपण भोजन म्हणजे तयार करू शकत असाल तर निश्चितपणे ते तयार करावं. आणि मग तो असं म्हटलं आहे की इंद्र भोजन तयार करत असतो. दुसऱ्या दिवशी जे जे उपासकांनी भिक्षूंचं भोजन घेतलं असतं ते ते सर्वच्या सर्व उपासक भिक्षूंना घेऊन जात असतात. हा शेवटी त्या ठिकाणी जात असतो. शेवटी त्या ठिकाणी गेल्यानंतर त्या उपासकांना म्हणतो की माझं भोजन तयार आहे, माझ्याकडे कोणते भंतेजी भोजनासाठी येणार आहेत. आणि जेव्हा तो लिस्ट बघतो तर त्या लिस्टमध्ये मात्र घाईघाईमध्ये त्याचं नाव लिहिण्याची त्याला आठवणच राहत नाही आणि तो म्हणतो की मला क्षमा कर, आता सर्वच्या सर्व भिक्षू या ठिकाणी निघून गेले आहे, आता एकही भंतेजी शिल्लक नाही आहे. तो म्हणतो नाही नाही, बिलकुल नाही, एकतर माझी दान देण्याची इच्छा नव्हती, तुम्ही मला दान देण्याचे प्रकार सांगितले, दानाचं महत्त्व सांगलं, माझ्या मनामध्ये दान देण्याची इच्छा उत्पन्न झाली आणि आता तुम्ही असं म्हणत आहात की भंतेजी नाही आहेत, तर हे मात्र संयुक्तिक होणार नाही आहे आणि तुम्ही काहीही करा, मला मात्र एक भंतेजी पाहिजे, अशा प्रकारे तो बोलत असतो. आणि मग त्याला आठवते की अरे भिक्षू तर सर्वच गेलेले आहे, परंतु भगवंत मात्र अद्याप आपल्या गंधकुटीमध्ये बसलेले आहे. तू लवकरात लवकर जा, जर कदाचित तुझं पुण्यकर्म असेल, तुझं तुझं कुशल कर्म असेल तर तुला भगवंताचं पात्र घेण्याची संधी मात्र या क्षणी लाभेल. राजा प्रसेनजित दारावरतीच बसलेले असतात, म्हणजे भगवंताच्या गंधकुटीच्या बाहेर बसलेले असतात. राजा विचार करतो की जेणेकरून म्हणजे भगवंताला जर कोणी निमंत्रण दिलं नाही तर आपण भगवंताचं भिक्षापात्र घ्यावं आणि आपल्या घरी भगवंताला घेऊन जावं. अशा प्रकारे तो तिथे बसलेला असतो. अनेक श्रेष्ठी सुद्धा बसलेले असतात आणि हा धावत धावत जातो. हा त्या क्षणी गंधकुटीपर्यंत येणार आणि लगेच भगवंत आपल्या गंधकुटीमधून बाहेर निघतात. बाहेर निघल्याबरोबर हा लगेच धावत जातो आणि भगवंताचं पात्र आपल्या हातामध्ये घेतो आणि म्हणतो की भगवान माझ्याकडे भोजनासाठी चलावं. असं म्हटल्याबरोबर भगवंत त्याच्यासोबत जाण्यासाठी तयार असतात. तेव्हा राजा प्रश्न म्हणतो की भगवान हा तर अत्यंत गरीब आहे, भगवान याला स्वतःचं भोजन करण्यासाठी सुद्धा म्हणजे स्वतः परिश्रम करावे लागतात आणि हा आपल्याला भोजन काय देऊ शकतो.
असं राजा स्पष्टीकरण करतो. भगवंत काहीच बोलत नाहीत आणि भगवंत त्याच्या पाठोपाठ चालत असतात. मग राजा विचार करतो की आपण सुद्धा याच्या सोबत सोबत म्हणजे गेलं पाहिजे आणि जर समजून घ्या याने जर व्यवस्था केली नाही तर आपण हे पात्र घेऊ आणि आपल्या घरी घेऊन जाऊ. तिथे गेल्यानंतर असं म्हटलं आहे, म्हणजे असं साहित्यामध्ये उल्लेख आहे, भगवंताचं ते बल असते. जर समजून घ्या घराचा दरवाजा भगवंताला जाण्यासाठी जर योग्य नसेल तर एक तर असं म्हटलं आहे की जमीन म्हणजे खाली जात असते किंवा जो काही दरवाजा आहे तो वर जात असतो. म्हणजे भगवंत कधी झुकून जात नसतात घरामध्ये, भगवंताची ती विशेषता असते. आणि जेव्हा भगवंत त्याच्या झोपडीमध्ये जातात आणि अत्यंत स्वादिष्ट अशा प्रकारचं भोजन तो निर्माण करत असतो, कारण ते भोजन म्हणजे इंद्राने बनवलेलं असतं. ते भोजन बनल्यानंतर त्या भोजनाचा एवढा म्हणजे गंध संपूर्ण दिशेला म्हणजे पसरत असतो. भगवंत भोजन ग्रहण करतात आणि भोजन ग्रहण केल्यानंतर तिथे राजा सुद्धा असतो, राजाचे लोक सुद्धा असतात आणि त्यानंतर भगवंत दानाचं अनुमोदन करत असतात. दानाचं अनुमोदन करत असताना भगवंत दानाची महती सांगत असतात की दान श्रद्धा बलाने जेव्हा जेव्हा आपण करत असतो तर ते दान श्रद्धायुक्त चित्ताने जर आपण केलं असेल, आपण कशा प्रकारचं जीवन जगतो, आपण कोणतं जीवन जगतो, कसं जीवन जगतो याला महत्त्व नाही. आपल्या मनामध्ये बुद्ध, धम्म आणि संघ श्र या तीन रत्नाबद्दल किती श्रद्धा आहे, ही श्रद्धा अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि भगवंत त्याच्या दानाचं अनुमोदन करत असतात. असं म्हटलं आहे की राजा अत्यंत खुश होतो, प्रसन्न होतो आणि अनेक प्रकारे त्या व्यक्तींना राजा म्हणजे इनाम देत असतो, बक्षीस देत असतो आणि त्याचं जे जीवन आहे, जे दुःखपूर्ण जीवन तो जगत असतो, तो पूर्णपणे त्याचं दुःख जीव दुःखपूर्ण जीवन नष्ट होत असते. तो खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगत असतो. तात्पर्य हेच आहे की मानवी जीवनामध्ये आपण जे श्रद्धा बलाने दान कर्म करत असतो की ज्याच्या मनामध्ये जी भावना सुद्धा नसते, त्याने कधी स्वप्नामध्ये सुद्धा असा विचार केला नसेल की भगवंत आपल्या घरी भोजनासाठी येऊ शकतात आणि त्याच्याकडे भगवंत भोजनासाठी गेले असतात. भगवंत असे म्हणतात की मनुष्याचं कधी, केव्हा, कुठे, कोणत्या प्रकारचं पुण्यकर्म, कुशल कर्म जागृत होईल हे मात्र आपण सांगू शकत नाही. आपल्या मनामध्ये श्रद्धा असली पाहिजे. आपल्या मनामध्ये बुद्ध धम्म संघाच्या प्रती जर दृढ श्रद्धा असेल आणि त्या श्रद्धेच्या बलाने आपण जे जे काही कर्म करत असतो ते ते कर्म वर्तमान काळामध्ये सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असतात. आणि आज आईने, प्रतिभा आई यांनी जे काही भोजनदान दिलं आहे अत्यंत श्रद्धायुक्त चित्ताने त्यांनी जवळपास पंचेचाळीस बुद्धपुत्रांना भोजन दान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या भोजनाच्या बलाने आपण आयुष्य, वर्ण, सुख आणि बल व प्रज्ञा म्हणजे पाच प्रकारच्या ह्या गोष्टी भिक्खू संघाला आपण दान केलेल्या आहे. निश्चितपणे हे जे कुशल कर्म आहे, हे पुण्यकर्म आहे. आजच्या दिनी या वर्षावासाच्या पवित्र कालखंडामध्ये महान आणि असीम असं आपण पुण्य संपादन केलं आहे. या कुशल कर्माच्या बलाने आईला, त्यांच्या परिवाराला, त्यांच्या आप्तेष्टांना, त्यांच्या नातेवाईकांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छित आणि पार्चित मनोकामना ढगातून मुक्त झालेला शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वात जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो.